प्रणाम. काल का पहिया घूमे भैया, लाख तरह इंसान चले, लेके चले बारात कभी तो कभी बिना सामान चले. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे जे चंदा और बिजलीमधलं 1969 सालच्या हिंदी फिल्ममधलं गाणं आहे, ते मी आणि आमचे राजयोगी मणिलाल छेडा, जे कुबेर नगरी उभारतायत, जे सुवर्णनगरी उभारतायत, जे सुवर्ण मंदिर उभारतायत, त्यांनी किमान 100 वेळा ऐकलं आहे. जीवनाचं असं सार देणारं दुसरं गाणं नाही. तुम्ही जरूर ऐका. मी तुम्हाला गाण्याचे बोल सांगितलेत. चंदा और बिजलीमधलं ते गाणं आहे, जरूर ऐका. विलक्षण हृदयस्पर्शी, अंतर्मुख करणारं असं ते गाणं आहे. आणि आज हा व्हिडिओ करत असताना मला ते गाणं जसं आठवत आहे, तसंच आणखी एक सुभाषित आठवत आहे संस्कृत, ते म्हणजे कालाय तस्मै नमः. कालाय तस्मै नमः. बघा, काळ कसा बदलतो आणि परिस्थिती कशी बदलते आणि गोष्टी कशा उलट्या पालट्या होतात. ज्या उद्धव ठाकरेंनी हे षडयंत्र रचलं की त्यावेळेला विरोधात होते त्या देवेंद्र फडणवीस यांना आणि जे त्यांच्याच मंत्रिमंडळात होते त्या एकनाथ शिंदे यांना तुरुंगात टाकायचं, दोघांनाही तुरुंगात टाकायचं आणि सडवायचं. दुसरं काय, तुरुंगात टाकायचं म्हणजे काय करायचं, सडवायचं. आज स्थिती अशी आहे की बाजी पलट गई है, बाजी पलटली. आज उद्धव ठाकरे, अनिल देशमुख आणि हे सगळं घडवून आणणारे हे DCP Laxmikant Patil हेच आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभे राहणार आहेत. आपल्या दरेकरांनी, प्रवीण दरेकरांनी एक असेंब्लीमध्ये प्रश्न विचारला होता की हे खरं आहे का की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना अटक करण्याचं कारस्थान, षडयंत्र शिजलं होतं आणि या दोघांना अटक केली जाणार होती? तर त्याच्या वेळेला गृहराज्यमंत्री असलेल्या शंभूराजे देसाई यांनी सांगितलं की याची आम्ही चौकशी करू. त्याच्यावर दरेकरांनी, प्रवीण दरेकरांनी असा आग्रह धरला की हे प्रकरण गंभीर आहे. आज जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत किंवा त्यावेळेला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना गोवणारं हे प्रकरण असल्यामुळे याची SIT मार्फत चौकशी करावी.
स्पेशल इन्व्हेस्टिगेटिव्ह टीममार्फत. आणि त्याप्रमाणे ती एक 4 जणांची SIT नेमली गेलेली आहे, ज्याच्यामध्ये Rajiv Jain, Deputy Inspector General of Police, Navnath Dhawale, Deputy Commissioner of Police, Adikrao Pol, Assistant Commissioner of Police, Mumbai, आणि त्याचं चीफ आहेत headed by senior Chaudhari, Narayan Chaudhari, मला सत्यनारायण चौधरी, सिनियर ऑफिसर सत्यनारायण चौधरी. तर त्या चौकशी समितीचं काम सुरू झालेलं आहे SITच्या आणि त्याच्यापुढे एक एक साक्षी होत आहेत. काल प्रवीण दरेकरांची साक्ष झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना असलेली माहिती दिली. आता याच्यामध्ये त्यांनी आज स्पेसिफिकली मेन्शन नाही केले. त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली SITच्या पुढे साक्ष दिल्यानंतर, त्यात त्यांनी नेमकी काय माहिती दिली हे सांगितलं नाही, पण त्यांनी काय माहिती दिली असेल, <laughs> थोडं मला परवानगी द्या शब्द हे करण्याची, असेल याची आपल्याला कल्पना आहे. याचं कारण याचा भांडाफोड हा जो आहे की अशा तऱ्हेचं फडणवीस आणि यांनाच अरेस्ट करण्याचं एकनाथजींना षडयंत्र रचलं होतं उद्धवजींनी, आणि त्याची एक स्टिंज ऑपरेशन केलं गेलं होतं. आणि हे स्टिंज ऑपरेशन मराठी, हिंदी आणि इंग्रजी असे तिन्हीकडे ज्यांचे चॅनल आहेत अशा एका चॅनलनी दाखवलं पण होतं. त्यांनी असं सांगितलं की बाबा चॅनलवर ऑलरेडी आलेलं आहे आणि ते क्लिप्स मी दिल्या, सगळ्यांना माहिती आहे कुठे आलेलं होतं ते. त्यामुळे असं त्याच्यात गोपनीय खरं म्हणजे त्यांनी सांगायला पाहिजे होतं, क्रेडिट द्यायला पाहिजे होतं की हे या चॅनलनी केलं. पण मग कदाचित शक्यता आहे पारेकरांना असं वाटलं असेल की मग आपलं क्रेडिट थोडं कमी होईल किंवा तिकडे उचललं आणि इकडे दिलं असं केलं की काय, नाही, पण तसं नाही. तर आता याच्यामध्ये अशी चौकशी होती आहे की DCP Laxmikant Patil यांनी या चौकशीची सूत्र हातात घेऊन त्याला चालना देऊन यांना कसं अडकवायचं त्याचा सापळा बनवण्याचं काम चाललेलं होतं. अर्थात दरम्यान सरकारच उलथून पडल्यामुळे ते यशस्वी नाही झालं या दोघांना अटक करण्याचं, पण कारस्थान चालू होतं हे सत्य आहे. आता काय होईल? आता आरोपीच्या पिंजऱ्यात उभे आहेत उद्धव ठाकरे, अनिल देशमुख आणि लक्ष्मीकांत पाटील, हे DCP होते. तुमचा काय अंदाज आहे? हां, मुळामध्ये मला एक गोष्ट तुम्हाला सांगायला पाहिजे की उद्धव ठाकरे आणि यांनी हे जे कारस्थान केलं, यांना अडकवायचं फडणवीस आणि यांना, त्याचं वर्णन एकाच शब्दात करता येईल, नीचपणा, हलकटपणा. नीच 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 वृत्तीचं पण आहेच. उद्धवची वृत्तीच आहे अशी, तो कुठल्याही थराला जाऊ शकतो. त्यांनी अर्णबबाबत दाखवून दिलं आणि त्यावेळी तर सचिन वाझे त्याचा राईट हँड होता, ज्याला त्यांनी अगदी असेंब्लीमध्ये सर्टिफिकेट देताना सांगितलं होतं सचिन वाझे म्हणजे काय दहशतवादी आहे का आंतरराष्ट्रीय, कोणी त्याच्या मागे लागतात. त्या अनिल देशमुखांकरता तर शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली होती दिल्लीत वगैरे. मग तो त्या ह्याचा कळस होता. आता प्रकरण कालाय तस्मै नमः. आता हे प्रकरण शेकणार आहे ते उद्धव, की अशा तऱ्हेचं एक फिक्शक काल्पनिक आरोप तयार करायचा आणि त्याच्यात या दोघांना अडकवायचं, हे जे कारस्थान होतं ते आता एक्सपोज झालं. दरेकरांनी काल साक्ष दिली, अजूनही काही साक्षी पोलिसांमधल्याच येणार आहेत. आणि ही जी SIT आहे तिचा निष्कर्ष काय असेल, अजून वेळ आहे ना, तुम्ही म्हणाल काय अनिल घाई करताय, नाही, निष्कर्ष हा असेल की अशा तऱ्हेचं कारस्थान खरोखरच उद्धव ठाकरे यांनी शिजवलं होतं एकनाथ शिंदे यांना आणि फडणवीसांना अटक करण्याचं, परंतु सत्ता उलथल्यामुळे ते सफल झालं नाही, पण कारस्थान शिजवलं होतं. आता याच्याबद्दल उद्धव ठाकरे यांना जेलमध्ये टाकतील का? टाकू शकतील, कारण षडयंत्र यशस्वी होणं न होणं नंतरचा भाग आहे, पण षडयंत्र रचणं हा सुद्धा गुन्हा आहे. मग आता काय होईल? शक्यता आहे की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना जेलमध्ये टाकायला निघालेले उद्धव ठाकरे स्वतःच कदाचित जेलमध्ये जातील आरोपी म्हणून, खटला तर होईल आरोपी म्हणून, निदान जामीन मिळेपर्यंत तरी जेलमध्ये जातील. किंवा जर उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांचे पाय धरले, शरण गेले, तुम्ही म्हणाल ते शरणाला मरण देऊ नका, शरण आलेल्याला वगैरे केलं, तर मग मधल्यामध्ये हे जे DCP Laxmikant Patil आहेत, ज्यांनी यांच्या सांगण्यावरून उद्धवच्या हे सगळं केलं, त्यांचा बळी दिला जाईल. बघूया काय होतं. धन्यवाद.